ओम रक्षहरणाय नमः स्वाहा. ओम सवितराय नमः स्वाहा. ओम दुर्गाय नमः स्वाहा. ओम त्र्यंबकाय नमः स्वाहा. ओम कवये नमः स्वाहा. ओम वस्तुस्मृतये नमः स्वाहा. ओम अग्नये नमः स्वाहा. ओम शक्रपादापदये नमः स्वाहा. ओम मित्रवरुणाभ्यां नमः स्वाहा. ओम अग्नेय नमः स्वाहा.
तर पूजा वगैरे मस्त छान झालेली आहे. आता गृहप्रवेशाला सुरुवात होत आहे. तर बाहेर चौकटीची पूजा वगैरे करत आहेत. मस्त छान अशी पूजा चाललेली आहे.
रवी, इकडे बघ.
भात वगैरे बाजूला ठेवा, नैवेद्य बाजूला ठेवा.
तर मेन चौकटीची पूजा झाल्याच्या नंतर पूर्ण असं घर भरून फिरायचं असते, जसं महाराज सांगतात तसं. मेन आता दरवाजातून पूर्ण आता ते कळस घेऊन फिरायचं असते पूर्ण घरामध्ये देव्हाऱ्यापर्यंत.
स्वयंपाकघरात चला, किचनमध्ये. पूजा केलेली होती ना? म्हणून तू गेलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, उजव्या हाताला फिरत आहे. बसा की असं पार या देवी सर्वतेषु मातृ बसा.
पूजा पण आता संपन्न होत आहे. ही सकाळपासून पूजा चालू आहे. तर दुपारचे 11, 11:30 वाजलेले आहेत. तर बराच वेळ पूजा चाललेली आहे. आता संपन्न होत आहे पूजा. आरती वगैरे करून पूजा संपन्न होत आहे आता.
उजव्या हाताला लांब करा. हरि ओम. आदित्यावसुरुद्रादिशदेवा मंगलानि श्रियमसं कल्याणं जिल्हात मनोरथ. सर्वे अर्धा या भागीरथी गंगा उतलावशत संवत्सरं दीर्घमायस्तु. हरि ओम. शांती शांती. शांती शांती शांती. आदित्या स्वस्ति नोरतस्रवाः स्वस्ति न पूषा विश्व. हरि ओम. घेऊन टाका. इथं घ्या. कमी घ्या.
प्रसाद कुठे? प्रसाद.
प्रसाद आहे. चला, नाव घ्या एकदा पटकन.
मी बी ऐकालो ना.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाचून, गणपतरावचं नाव घेते तुमचा मन राखून.
वा नम पार्वती पदे शिव हर हर महा.
तर इकडं आता 4-5 जणी स्वयंपाक बनवत आहेत. पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे. नैवेद्याला पुरणपोळी लागते. तर पुरणपोळ्या कोण बनवत आहे, कोण चपाती बनवत आहे. तर स्वयंपाक पण आता होतच आलेला आहे. भरपूर वेळ पण झालेला आहे. दुपारचे 2-2:30 वाजलेले आहेत. तर मॅडमला वगैरे मी पण गिफ्ट आणलं होतं. तर आहेर वगैरे करून आता गिफ्ट देते. तर त्यांनी उद्या आहे जेवणाचा कार्यक्रम आणि आज पूजेचा. तर त्यांनी आज पूजा वगैरे पूर्ण असं करून घेतलेली आहे आणि उद्या जेवणाचा कार्यक्रम आहे. तर सरांना आहेर वगैरे करून आता मी गिफ्ट सरांना देते. तर त्यांना गिफ्ट वगैरे दिलेलं आहे. तर ही आहे पूजेच्या दिवशीचा व्हिडिओ आणि दुसऱ्या दिवशी मग जेवणाचा कार्यक्रम होता. तर दुसऱ्या दिवशी आता जेवण मस्त छान असं जेवण झालेलं आहे आणि पूर्ण स्वयंपाक एकदम छान झालेला आहे आणि जेवण वगैरे आम्ही मस्त केलेलं आहे, गरमागरम जेवण. तर जेवणात भरपूर काय काय बनवलं होतं. तर मस्त छान असं पोटभर जेवण झालेलं आहे. कोण राहिले ते आज गिफ्ट वगैरे देत आहे त्यांना. तर माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी पण गिफ्ट आणलं होतं. तर काय आणले ते मी बघत आहे. तिला माझ्या वास्तुशांतीला यायचं झालं नाही, तर माझ्यासाठी पण माझ्या मैत्रिणीने गिफ्ट आणलेलं आहे. मस्त छान अशा समया आहेत, मला तर भरपूर आवडलेले आहेत.